हा महाराष्ट्र क्रांतिकारांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्र आणि भारत उभा केलाय. कुण्या एकाने महाराष्ट्र उभा नाही केला. कोणी एक जात या महाराष्ट्रासाठी उभी राहिली आणि त्यांनी महाराष्ट्रात वर्चस्व केलं असं नाही आहे. छत्रपती शिवाजीराजे जरी या मातीत आले आणि खऱ्या अर्थानं धर्मासाठी कार्य केलं, पण छत्रपती शिवाजीराजे हे कोण्या एका जातीचे राजे नाहीत, हा बहुजनांचा राजा आहे. लक्ष नाही का? छत्रपती शिवाजीराजे हे बहुजनांचा राजा आहे. जे जे संत समाजासाठी आले त्या त्या संतांनी समाजाप्रती कार्य केलं. नंतर काहींनी स्वतःच्या स्वार्थासाठी महापुरुष अडकून घेतले. लक्षात नाही का? ज्यांनी ज्यांनी त्याचे त्याचे महापुरुषाची संत वाटून घेतले, हे न व्हावं याच्यासाठी हे सप्ते आहेत. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आजचा अभंग अगदी सोपा आहे, सुंदर आहे. आमचे ते ब्रह्मदादांनी मला सांगितलं की महाराज थोडं छत्रपती होऊ द्यात. 100% छत्रपती मी सांगणारच. माझ्या धाडीकडे तुम्ही सगळे निहार बघताय आल्यापासून. ही धाडी अफजल खानाची नाही बरं काही, महाराजांच्या मावळ्याची. लक्ष नाही का की अफजल खानाच्या धाडीत आणि आमच्या धाडीत फरक आहे ना काही ना काहीतरी. तुम्ही म्हणाल महाराज कॅमेरा चालू आहे आणि एखाद्याचं वाक्य कट केलं आणि झालंच व्हायरल. तर ते एक येडपट आहे तिकडे, ते हैदराबादला बावळाट आहे, त्याचं नाव नाही घेत तिथं व्यासपीठावर, हैदराबादचं आहे ते. संतोषी महाराज हैदराबादचा आहे तो गडी. तो काय म्हणला, हम घर घर में अफजल पैदा करेंगे. ही मजाल बर का भारतात राहून भारतात म्हणायची. काय म्हणला, हम घर घर में अफजल पैदा करेंगे. त्यांना माहिती मी तिथं जाऊन कीर्तन केलं हैदराबादमध्ये. त्याला म्हणलो गाड्या तू घर घर में अफजल पैदा कर, हमारे छत्रपती शिवाजी राजे घर में घुस कर अफजल मारेंगे. हे ताकद माझ्या राजा. अरे जबरदस्त राजा आहे. जर एखादा मिनिट भेटलंच तर अफजल फाडून जाऊ बर का. अफजल म्हणजे लय भयानक फाडला बरं का, एका झपक्यातच उडावलेला राजांनी अफजल. 7.5 फुटाचं होतं. तुमच्या अंगावर शहारा उभा करणार आहे. फक्त वारकरी संप्रदायाचा दंडक आहे, नियम आहे आणि मर्यादा आहे. अभंग घेतल्यानंतर किमान पहिल्या चरणाचं चिंतन झालं पाहिजे. नाही कुण्या एका संतांचा विचार तुमच्या समोर मांडायला नाही आलो. मी सांगितलं ही भूमी 18 पगड जातीन 12 बोलितेदारांची. या मातीत कार्य जगद्गुरु तुकोबारायांनी केलेलं आहे. या मातीला स्पर्श खऱ्या अर्थानं माऊली ज्ञानोबारायांची लागली आहेत. इथं खऱ्या अर्थानं सद्गुरू वामन भाऊंचं कार्य आहे. इथं खऱ्या अर्थानं सद्गुरू श्री संत भगवान बाबांचं कार्य आहे. म्हणून या प्रत्येक संतांनी जातीसाठी कार्यच केलं नाही, हे प्रत्येक संत कुठं जन्माला आले तर महाराष्ट्राच्या मातीत. विठ्ठल. म्हणून पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेशी काय करू उपचार, कोप मोडकी जर्जर. सज्जन, अभंग अगदी सोपा आहे आणि सगळ्यांना समजल असा आहे. अभंगाचा पहिला शब्द पाहुणा आहे आणि मला असं वाटतं इथं बसलेला असा एकही व्यक्ती नाही की ज्याला पाहुणा हा शब्द माहिती नाही. आज मी तुमच्या गावात पाहुणा आहे बरं का, लक्ष देऊन ऐका. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, पाहुणे घरास आजी आले ऋषिकेशी. आणि तो ऋषिकेश नावाचा पाहुणा आमच्या घरी आला. पण खरं सांगू का, हा ऋषिकेश नावाचा पाहुणा घरी बोलवण्याला तेवढं सामर्थ्य लागतं. हा ऋषिकेश पाहुणा घरी बोलवण्यासाठी तेवढं सामर्थ्य लागतं. आणि म्हणून काही व्यवहारात पाहुणे सांगितले ते पाहुणे वेगळे आहेत, काही पाहुणे भाग्यवान आहेत, काही पाहुणे दुर्दैवी आहेत. लक्ष देऊन ऐका, काही पाहुणे भाग्यवान आहेत आणि काही पाहुणे दुर्दैवी आहेत. मग तुकोबाराय सांगतात तो पाहुणा कोणता आहे? सोपा आहे. महाराजांनी त्या पाहुण्याचं नावच ऋषिकेश सांगितलेलं आहे. मला असं वाटतं भगवान परमात्म्याचे अनेक नाव आहेत. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे, अवताराच्या राशी तो भाव भाविटेवरी, शंख चक्र गदा पद्म सहित हरी. अनेक अवतार आणि अनेक नाव, त्यातलं अनेक महत्वाचं नाव ऋषिकेश आहे. त्या नावातलंच एक महत्वाचं नाव ऋषिकेश आहे. आणि तो ऋषिकेश नावाचा पाहुणा आमच्या घरी आला, तुकोबाराय सांगतात. पण जगद्गुरु तुकोबारायांना आमचा सर्वसामान्यांचा, शेतकऱ्यांचा, व्यावसायिकांचा, व्यापाऱ्यांचा, जे चांगले एज्युकेटेड आहेत त्यांचा प्रश्न आहे की महाराज हा ऋषिकेश पाहुणा का आमच्या बी घरी येईल का हो? ते सामर्थ्य आमच्यात आहे का? ऐका ऐका, तसं तर माणसांनी संतांच्या सामर्थ्यावर बोट दाखवलं आणि म्हणून संत निर्माण झाले. विठ्ठल विठ्ठल. मोठी माणसं उगाच मोठी होत नाहीत. तुम्ही म्हणताना कुणीतरी तुमच्यावर बोट दाखवतं, कुणी तुमची निंदा करतं. ऐका ऐका, कुणीतरी आमच्यावर बोट दाखवलंच पाहिजे, कुणीतरी निंदा केलीच पाहिजे, कुणीतरी आमच्या सामर्थ्याला आव्हान केलंच पाहिजे. कारण ज्या ज्या वेळेस सामर्थ्याला आव्हान होतं त्या त्यावेळेस माणसं मोठी होतात. लक्ष देऊन ऐका, त्या त्यावेळेस त्यांच्या हृदयात ती जिद्द निर्माण होते. आणि तरुणांनो, हे कीर्तन तुमच्यासाठी मी घेऊन जाणार आहे. संतांच्या सामर्थ्यावर बोट दाखवलं म्हणून माऊली ज्ञानोबारायांसारखे संत या मातीत आले. लक्ष देऊन ऐका मला काय सांगायचं आहे. जगद्गुरु तुकोबारायांचं मग सामर्थ्य आहे का की जगाचा मालक म्हणून पाहुणा म्हणून बोलवावं? काही पाहुणे भाग्यवान आहेत आणि काही पाहुणे दुर्दैवी आहेत. ऐका ऐका, महिला मंडळ आवाज येतोय? टेन्शन नाही काच काय? पैसे झालेत ना जमा आता? हा काही लोड घ्यायचा नाही, टेन्शन घ्यायचं नाही, लक्ष नाही का. माझा काही कुठला पक्ष नाही बरं का, नाही तर तुम्ही म्हणा आलन केली आणि लाडकी बहीण योजना सुरू. काय झालं आमच्या कीर्तनकारांना विषय झाला आता ते निदान 5 मिनिटं तरी निघून जातात कीर्तनातले, त्याच्यातून. लक्ष देऊन नाही का मला काय सांगायचंय. बघा, जे कार्य चांगले ते कार्याला चांगलं म्हणू आम्ही. विषय राजकारणाचा किंवा पक्षाचा नाही. इथं बसलेले अनेक राजकारणातली व्यक्ती असतील, ते वेगवेगळ्या पक्षात काम करत असतील. मला असं वाटतं तुमच्या गावात मी 2 तास चांगले कीर्तन करू शकतो, बरोबर? पण तुमच्या गावात 2 तास चांगलं कीर्तन करू शकतो, पण तुमच्या गावातला विकास माझ्याकडे नाहीये. तो विकास तुमच्याच गावातला कोणीतरी एक व्यक्ती करू शकतो. त्याचा पक्ष महत्वाचा नाही, तो व्यक्तीलाही महत्वाचा आहे. लक्ष देऊन ऐका, पक्षाचं काय नाही, आता पक्षाचं राहिलं तरी कुठं गणित येतं.
खऱ्या अर्थानं आम्ही माणूस म्हणून त्याचा उल्लेख चांगल्या पद्धतीने केला पाहिजे. ऐका ऐका, काही पाहुणे भाग्यवान आहेत आणि काही पाहुणे दुर्दैवी आहेत. जगद्गुरु तुकोबाराय बोलवतात ते पाहुणे वेगळे आहेत. आणि खरं सांगू का, भाग्यवान पाहुणा असा आहे आणि दुर्दैवी असा आहे, एखाद्या गावात लई भूक लागावी, संतोष महाराज तुम्ही आम्ही सगळे, दाभाडे महाराज, मोरे महाराज, खऱ्या अर्थानं आम्ही सगळे जावेत. आणि मग ड्रायव्हरला हळूच संतोष महाराजांनी खुणावं, जरा जोरात चला म्हणले, भूक लागली म्हणले. ज्या गावात जावं आणि जिथं पाहुणा म्हणून जावं, गोडभर दूध मिळावं अशी इच्छा व्हावी आणि त्याच घरातून म्हातारीचं मुडं बाहेर यावं, याला दुर्दैवी पाहुणा म्हणतात बरं का, दुर्दैवी पाहुणा म्हणतात. आणि मग असंच एखाद्या वेळेस व्हावं, लांबचा प्रवास करावा, सगळी मंडळी निघावीत, कधी एखादं घर येते असं व्हावं, कडाड्याची भूक लागलेली असावी, गोडभर दूध मिळेल माऊली महाराज असं मिळावं, अरे कपभर चहा मिळला, कोरा चहा मिळाला तरी समाधानी व्हावं, अशी हृदयात भावना व्हावी. आणि ज्या घरात जेवायला जावं त्या घरातला जावई आलेला असावा. जावयाला सडा समर्जन आहे, ताट आहे, पंचपक्वानाचं खऱ्या अर्थानं ताट आहे, लक्ष देऊन ऐका, सुंदर असा रांगोळी काढलेला पाट आहे. आणि मग जावयाला पुरणपोळीचा घास आहे किंवा दालबाटी असं मी म्हणून तुमच्या इकडे जरा फेमस येते. आणि मग मला सांगा, त्या जावयासाठी एवढे पंचपक्वान केलेले आहेत. आता आम्ही महत्वाचे पाहुणे नाही तिथं, जावई पाहुणा आहे. पण खरं सांगू का, आम्ही भाग्यवान कसे ठरलो, जावयाच्या बरोबर पुरणपोळीचा घास आम्हालाही खायला भेटला, हा भाग्यवान पाहुणा आहे. विठ्ठल विठ्ठल. ब्रह्मरसाचे परगुणे अर्जुना लागी नारायणे. महाराज संजय हा भाग्यवान ठरला. हे कुणासाठी केलं? हे अर्जुनासाठी केलं, तर संजय भाग्यवान ठरला. लक्ष देऊन ऐका मला काय सांगायचंय. मग काही पाहुणे भाग्य, आणि एक सांगू का, इथं तुम्ही आम्ही बसलोत ना, आपण सगळे पाहुणे, काय वाटतं तुम्हाला, हाय का नाही पाहुणे? पण आपण कोणाचे पाहुणे माहिती का? हरिविना जन्म
नरकाची पैदाना.
वाजवा टाळी, मग काय आहे, प्रमाण झालं की टाळी वाजवून.
तुम्ही बी मोकळे खेळा, काय लोड घेऊ नका. माझं काही नसते. मी एक्स्ट्रा एक 15-20 मिनिटं घेतले तरी हे काही नाराज होणार नाही. लांबून आलोय ना मी, लक्ष देऊन ऐका. हा, आणि चांगले गाणारे आहेत म्हणून मी बी लय तोंडमध्ये घालणार नाही. काय होतं नाही ते ह्याला लय अहंकार आहे. ते कुणाला प्रमाण म्हणून देणार नाही. पकवाजाचा आवाज कमी, अरे वाजू दे ना पकवाज, घेऊन दे ना चाटला आवाज, घेऊन दे ना तुमला आवाज, होऊ दे ना वातावरण. तू आयुष्यभर रगीलगत वागला म्हणून तुझे कार्यक्रम कमी झाले. विठायला विठायला. काय ही कला सादर करण्यासाठी त्यांना रियाज करावा लागलाय. गायनाचार्यांना एक एक राग आळवावा लागलाय. प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट नाही, perfect practice make man perfect. त्यांना एक एक राग, एक एक बोल पकवाजांना असा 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 गुरुनी मग एक सापट टाकली, मग कळलं ते कसं काय गणित असतं. हे सांगायचं तात्पर्य कसं असं आहे की सज्जन आहो, आता हे चांगले म्हणणार आहेत आणि मी का गात नाही, छत्रपती सांगायचंय मोरे गुरुजी बरं का, ढाकणे महाराज छत्रपती शिवाजीराजे सांगणं म्हणजे ते मुळमुळीत आवाजात नाही सांगावं लागत. हा, मर्दानी आवाजात, क्या बात आहे, हे होईना बात, मर्दानी आवाज पाहिजे. आणि ते जर मी असं म्हणलं, राज म्हणलं कसं काय ताना बरेस का, आणि लई दिवस झाला आला नाहीस तू, आता तरी जरा मोठा मोठा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, यंदा कसं काय गणित करतोय बघ. ताना म्हणला काय नाही राजा, जरा शेलार मामाची तब्येत बिघडली, आता मामाचं बी वय झाले, मामाला काय आता पहिल्या गत होत नाही गणित, आता आई सब बोले बी बोलाय की हमको कोई. अरे राजगडावर मासाहेब जिजाऊ आहेत आणि मासाहेब सांगतात राजा अरे दिसतो का तो कोंढाणा, मासाहेब सांगतात राजा अरे दिसतो का तो कोंढाणा, हो मासाहेब दिसतो ना कोंढाणा, मासाहेब अरे दिसतो ना कोंढाणा. मासाहेब सांगतात राजा त्या कोंढाण्यावर फडकणारे ते दुश्मनांचं निशाण दिसतं का? हो मासाहेब दिसतं ना राजा, तेच आमच्या डोळ्याला जखमा करून जात आहे. आज्ञा असावी मासाहेब, राजा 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 उतरवा ते दुश्मनांचं निशाण आणि पुन्हा एकदा फडकू द्या हा भगवा या कोंढाण्यावर राजा, या कोंढाण्यावर. हे सह्याद्रीच्या दरी दरी खोऱ्यात 18 पगड जाती आणि 12 बोलकेदार यांना एकत्र घेऊन या स्वराज्याची संकल्पना मांडणारा आणि स्वराज्यावर स्वराज्याचं निशाण फडकवणारा जगातला पहिला राजा छत्रपती शिवाजी राजे भोसले. ये ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. विठ्ठल हरिविन जन्म नरकाची पैजाना यमाचा पाहुणा. ए, आम्ही सगळे बसलोत ना, आम्ही सगळे यमाचे पाहुणे. महाराज काही पाहुणे असे ते यमाचे बी नाहीत बरं का. यमाचे बी नाहीत म्हणजे बघा, कोरोनाच्या काळात चांगली माणसं गेली, पिणारी माणसं गेली नाहीत. नाही कळलं का तुम्हाला अजून? ही जड नाही जात. कोरोनाच्या काळात चांगली माणसं गेली, पिणारी गेली नाहीत.
आपण पाहुणे कोणाचे आहेत? यमाचे. आणि यम कुठल्या दरबारातला आहे? देवाच्या दरबारातला आहे. यम म्हणला, गडे ह्यांना कस काय घेऊन जाऊ, आता हे नाईटची चिंगार झाले म्हणले. नाही लक्षात आलं का तुम्हाला? काही पाहुणे यमाचे बी नाहीत, हे बी लय दुर्दैवे. आम्हाला पाहुणा तिथपर्यंत आणायचा. मग तुकोबर आहे. अरे तुम्ही पाहुणा सांगता, तुम्ही म्हणता पाहुणे घरासी, तो जगाचा मालक घरी बोलवणं एवढं सोपं आहे का? त्याचं नाव ऋषिकेश आहे. लक्ष देऊ नाही का, त्याला सामर्थ्य तेवढं लागतं, कुणाचं बी काम नाही ते. नाही तर उद्या तुम्ही वाट्यावर भरताल आणि पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेश, हे जमणारच नाही. ज्याचं जे सामर्थ्य आहे त्यांनी करावं. मग तुकोबारायांचं सामर्थ्य आहे, तरी तुकोबाराय अभंगाच्या काही चरणात असं व्यक्त करतात की मुखशुद्धी तुळशीदळ तुका म्हणे मी दुर्बळ. मग दुर्बळ आहेत का तुकोबाराय? जगाच्या मालकाला बोलवतात आणि दुर्बळ बी म्हणतात. नाही नाही, अनुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा, तुकाराम
तुकाराम
वाजवा टाळीन मग काय तुकाराम तुकाराम. हा, एखादं वाटलं की डबल बी घ्या, काय लोड नाही. हा नाही नाही की बरोबर आहे, त्यांचंही बरोबर आहे. आता एवढे समजदार गाय गावले लय काम आमचं लय भारी हो काम. नाम घेता का धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ. आणि म्हणून खऱ्या अर्थानं महाराजांचं ते सामर्थ्य आहे की जगाच्या मालकाला बोलवण्याचं. आणि खरं सांगू का, तुकोबाराय येतच नव्हते पहिले म्हणजे मृत्यू लोकात.
दादा, जगद्गुरु तुकोबाराय मृत्यू लोकात येतच नव्हते. तुकोबारायाने सांगितलं विठोबा, आणि मग देवानं तुकोबांना बोलवलं, हे तुका, अरे तुझ्याकडे काम आहे म्हणले. तुकोबाराय सांगता, देवा येणार नाही मी तुझ्याकडे अजिबात. अरे तू ज्या ज्या वेळेस बोलवतो आणि ज्या ज्या वेळेस काम सांगतो त्यावेळेस अवघड काम सांगतो. देव म्हणतो तुका, अरे तुझं व्यक्तिमत्वच असं आहे, तुला साजेल असं काम नको सांगायला का? देवा एवढा अवघड. ऐक ना तुका, खरंच तुझ्याकडे काम आहे. तुकोबाराय सांगता, देवा काय करायचं रे? काय नाही तुका, तुला यावेळेस मृत्यू लोकात जायचंय. मृत्यू लोकात म्हणजे मग तर जाणारच नाही देवा, हे तर सगळ्यात अवघड काम आहे. चला चला इकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्यायचं. विठ्ठल विठ्ठल. आता मी काय विनोदाचार्य नाही, त्यामुळे लय खेळून नाही ठेवू शकत लोक. विनोदाचार्य वाईट आहेत असं मला म्हणायचं नाही, लक्ष देऊ नाही का. ते ते त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात चांगले आहेत. ज्यांच्याकडे चिंतन आहे त्यांच्या डायऱ्या मोकळ्या नाहीत. विनोदाचार्य अजून 10 वर्ष टिकतात. आता इंदुरीकर वगैरे हे अपवाद आहेत बरं का या गोष्टीला. इंदुरीकर बाबा चालत आले तरी लोक असायला लागतात. म्हणजे ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या मी मानल्या बी पाहिजेत. लहान लहान पोरांना इंदुरीकर बाबांमुळे कीर्तन कळल्यात काय आहेत ते. आणि काय होते, लोकांना असं झालं की लोक नावं ठेवण्यात व्यस्त झाल्यात. ह्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. मला परवा एकाने फोन केला, मला छत्रपती सांगूच नका. अरे म्हणलं तुझ्या का पोटात दुखतंय? मला सांगायचं तात्पर्य काय, सगळे हे बघा या जगात कुठलीच गोष्ट अशी नाही. लोक देवाला नाव ठेवतात म्हणले आपल्याला नाही ठेवणार का? उमेश महाराज चांगलं वाजवायला लागलं का सगळ्यांना चांगलं वाटणार आहे का? माऊली चांगलं वाजवायला लागलं सगळ्यांना कुणाच्या पोटात दुखणारच ना. संतोष महाराज चांगलं गायला लागलं लोक म्हणतात तेवढंच आहे, तर मग तू म्हण. एवढं सोपं नाही, लक्ष देऊन ऐका मला काय म्हणायचं. आता बरेच जण आमच्यातल्याच आमच्याच पॅनलची आहेत, मला म्हणते छत्रपती नको सांगू. पॅनलची म्हणजे कळलं ना, या क्षेत्रातली. ते एकाने त्याचा त्या दिवशीच व्हिडिओ बघितला, म्हणलं काय यांना, म्हणले शिवाजी महाराज सांगतात हे सांगतात. अरे म्हणलं छत्रपती तरी म्हण, निदान आम्ही जन्माला कुठे बी आलो माहिती नाही आम्हाला गड्या, पण आम्ही मरताना मग या मातीत मरणार आणि हे वैभव लय मोठे आमच्यासोबत. लक्ष देऊन ऐका मला काय सांगायचे, हे का सांगतो लक्ष देऊन ऐका. आणि ज्याला म्हणलं तुला नाही सांगताय तू नको सांगू, आम्हाला सांगू दे ना. कीर्तनाचा विषय कीर्तनापर्यंतच लक्ष देऊन ऐका. मी परखड बोलणार आहे, काही गोष्टी जर पटल्या नाही तरी पटून घ्या. आता आम्ही 3 पिढ्यांचे माळकरी आहेत, नाही लक्षात आलं का तुम्हाला? तुम्ही ह्याच्यातलेच आहेत, आम्ही तरी तिकडून इकडं आलोय असं गडीभर कुणाला तरी म्हणावं लागेल. हा म्हणजे हे माफी मागून बोलतोय. म्हणजे आता कुणाला माळा घालायच्यात आणि कुणाला ठेवायच्या ते तुम्ही तुमचं बघा. आता असलं बोललं की तरी लोकाला राग येतो. मी त्या दिवशी कीर्तनाला गेलो, आईला म्हणलं आई आता घाल पोराला माळा. आई म्हणते खायचे प्यायचे दिवस आहे बाबा, आता कुठं मग आता ये का खायचे प्यायचे दिवस. बरं जाऊ दे, आता लय पुढं जाईन कीर्तन, विषय बाजूला राहील. हा ती महाराज म्हणते जाऊ दे जाऊ दे, काय नाही विषय. विठ्ठल विठ्ठल.
विठोबाने सांगितलं, तुका तुला जावं लागेल. तुका म्हणतो, देवा जाणार नाही मृत्यू लोकात. ज्या मृत्यू लोकात तुम्हाला पाठवतो ना देवा, त्या मृत्यू लोकात ती लोक लय वंगाळ आहेत. वंगाळ कळलं का तुम्हाला? वांगाळ नाही कळलं? हो, वांगाळ कळलं का? वांगाळ म्हणजे काय लय लांबचा शब्द नाही, वांगाळ म्हणजे वाईट. आता सांगितलं ना वांगाळाचा शब्द, शब्दाचा अर्थ आधी सांगितला आणि मग शब्द सांगितला. वांगाळ म्हणजे आपल्यातलं पुढे घ्यायला लागलं की आपलीच आपल्याला मागं वाढते, त्याला वांगाळ म्हणतात. आपल्यातलं चांगलं कार्य करायला लागला की आपल्यातल्यांनाच देखवत नाही, त्याला वांगाळ म्हणतात. तुकोबाराय सांगता, देवा अरे तुम्हाला भक्ती परमार्थ साधना तुझं नामस्मरण किती श्रेष्ठ हे सांगायला पाठवशील, पण खरं सांगू का देवा, समाज जगू देणार नाही. इथं चांगलं करणाऱ्याला लय अडचणी आहेत देवा. चांगलं कार्य करणार त्याला लोक पहिली मागं वाढणार देवा. अरे ज्या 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 व्यक्तींनी चांगलं केलंय त्या त्या प्रत्येक व्यक्तीला समाजाने जगू नाही दिलेलं. अरे मला तू पाठवतो, जाणार नाही देवा. देव सांगता, तुका अरे तुझ्याकडे सामर्थ्य म्हणून तुला पाठवतो. तुकोबाराय सांगतात, ऐक देवा, हे सगळं खरं आहे, तुम्हाला पाठवतो हे नक्कीच आहे. बघा, ज्याच्यात जी कॅपॅसिटी आहे त्यालाच ते काम सांगावं. आई जर रस्त्याने चालली ना, आई बाप दोन्ही लेकरं सोबत असली आणि एखादी पिशवी घ्यायला लावली, ऐका ऐका, जर 15 वर्षाचं पोरग सोबत असतं ना त्याच्या हातात मोठी पिशवी असती, आणि 7-8 वर्षाचं पोरग आहे लेकरू त्याच्या हातात लहान पिशवी असते. हा विचार नाही पडला का? मोठी पिशवी पेलण्याचं कार्य की सामर्थ्य हे 15 वर्षाच्या पोरात आहे. 7 वर्षाचं 8 वर्षाचं पोरग हे छोटीच पिशवी घेणार आहे. लहान माणसांच्याकडं लई मोठी कामं नसत्यातच, मोठ्या माणसांकडे जड कामं असतात, लक्ष देऊन ऐका हे. आणि म्हणून आम्हाला जर एखादं लईच मोठं दुःख दिलं आणि लईच अडचणी दिल्या ना, आमचं सामर्थ्य बघून आम्हाला अडचणी दिल्यात. अडचणी कुणाला आयऱ्या गायऱ्याला येतात का, येड्या गाबाळ्याला येतात का अडचणी? ज्याच्याकडे कार्य करण्याची ताकद आहे ना त्याला अडचणी येणार. जर तुम्हाला अडचणी आल्या तरुणांना खचायचं नाही, अरे तुमच्याकडे काहीतरी सिद्ध करण्याची क्षमता आहे, तुमच्याकडे उभारी घेण्याची क्षमता आहे, तुम्हाला दाखवून देण्याची क्षमता आहे, म्हणून देवाने तुम्हाला अडचणी दिल्यात. आणि खरं सांगू का, अडचणी देणारा बी तोच आहे आणि परत सुखात आणणारा बी तोच आहे. विठ्ठल विठ्ठल. तुका तुला जावं लागेल. तुका तुकोबाराय सांगता, देवा जाईल बर का, ऐका आई, पण दोन गोष्टी देवा तुला द्याव्या लागतील. एक तर मी जाईल, देशील का सांग देवा. देवानं सांगितलं, तुका अरे मागतो कुणाला, पोसितो जगा असे एकलाची, विश्वंभर नाव आहे माझं. हे तुका वृक्षाची पाने हले ज्याची सत्ता, राहिली हंता मग कोठे, गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवासम शरणम सुयत्य प्रभवम प्रलयम स्थानम निधानम बीजम वयम पर्वती वैसाख न संडावी, समुद्र रेखा न ओलांडावी, पृथ्वी या भूते वहावी. माग तुका काय हवंय? महत्वाचा मुद्दा सांगतोय, या अभंगाची पुरपीटिका आहे.
तुकोबाराय सांगता, देवा दोन गोष्टी दे. एक, मृत्यू लोकात गेल्यावर मला मरण देऊ नको एक, आणि जर या मृत्यू लोकात गेल्यानंतर तुझं नाम किती श्रेष्ठ आहे, तुझी भक्ती किती श्रेष्ठ आहे, तुझा परमार्थ किती श्रेष्ठ आहे, हे जर समाजाला सांगायला लागलोच आणि जर समाजाने त्रास दिला आणि जर अंती मला त्रास सहन नाही ना झाला, हे विठोबा अरे मुराळी म्हणून तुम्हाला घ्यायला आला पाहिजेस. कळलं का मुराळी? मुराळी कळला? मुराळी कळला नाही कळला? मुराळी इकडं मुराळी, मुराळी कळला का? तुम्हाला नाही कळणार असं होईल मग मुराळी आई. अरे तुमच्या हृदयातला विषय मुराळी. देव सांगता तुका काय म्हणला? तुका म्हणतो देवा तू मुराळी म्हणून मला घ्यायला आला पाहिजेस. लक्ष देऊ नाही का आई, तुम्हाला मुराळी म्हणजे परफेक्ट हो, तुमच्या हृदयातला विषय. या जगाच्या पाठीवर काही ठळक प्रेम आहेत, त्यात लेकीचं आणि बापाचं प्रेम आहे. लक्ष देऊ नाही का? ज्या दिवशी बाई लेक म्हणती बाबा मैत्रिणीचं लय मोठ्या कार्यालयात लग्न झालं, बाप म्हणतो बाई कशापायी काळजी करते ग, तसं नाव लय मोठं कार्यालय होतं, गुलाबजामचं जेवण होतं आणि 50,000ची साडी मैत्रिणी अंगावर घातलेली. म्हाताऱ्याचे डोळे भरून आले. बाप म्हणतो रुपये नाही ग खिशात, लय कर्ज बाजारी झालोय, पिकाला भाव बी नाही, पण तू काळजी करू नको पोरी, लय मोठं लगीन करीन तुझं. पोरगी म्हणते बाबा हे शक्य आहे का? नाही नाही, अरे शक्य आहे, तू काय काळजी करते. खरं सांगू का, हे या जगाच्या पाठीवर ठळक प्रेम आहे. मुराळी सांगतोय, जेवढा मुराळी तुम्हाला कळेल ना तेवढ्या घडी आम्हाला कदाचित कळणार नाही. आई ऐका ना, अंतकरण दाटून आलं. मी विषयाला स्पर्श केला तर बसलेल्या मुलींच्या डोळ्यात पाणी आलं. कदाचित त्यांचा बाप त्यांना आठवला असेल, म्हातारा डोळ्यासमोर आला असेल. साहेब, म्हातारा शब्द हा त्यागाचा शब्द आहे. म्हातारा हा शब्द वाईट नाही बरं का. तो म्हातारा का झाला माहिती का? त्याच्या चेहऱ्यावर सुरकुत्या काय आहेत? आमच्या चेहऱ्याचं तेज अबाधित राहावं ना म्हणून त्यांनी स्वतःचं तारुण्य खर्ची लावलं ना, म्हणून त्याग या शब्दाचा अर्थ म्हणजे बाप आहे. लक्ष देऊन ऐका, बाप आहे ज्याने आयुष्यभर त्याग केलाय. सज्जन हो, बाप सांगायला कीर्तनात उभा नाहीये, पण मला मुराळी या शब्दापर्यंत तुम्हाला न्यायचं आहे आणि आमच्या बसलेल्या आईला आणि या मुलींना निश्चितच मुराळी समजलेला आहे. सांगा ना मग लेकियो, अंतकरण दाटून आलं. हे बाई अरे मोठं लग्न करेल. आणि महाराज ज्या दिवशी पाहुणे बघायला आले ना, एक कप घेऊन गेली, बाहेर गेली लेक, परत आत आली. आणि मग बाप म्हणतो हे बाई कस काय वाटते, बरं आहे का, चांगलं आहे का स्थळ? नागशार मुलगा आहे, गोरा पान आहे, सगळं जिथल्या तिथे, मोठी पार्टी आहे. मग पत्नीने आतून आवाज दिला, यांचं ना आपली सोयरीक जमायची नाही, ती लई पैशावाली लोक आहेत, एवढा हुंडा देणं आपल्याला पेलणार नाही, तुम्ही नादाला लागू नका. हे पोरी बापाच्या काय नादाला लागू नको, तो आधीच कर्ज बाजारी झालाय. बाप म्हणतो पोरी पोरगा आवडलं का तुला? मुलगी जशी लाच दिना, बाप म्हणतो ह्याच घरात पोरी तुला द्यायचं, काळजी करू नको, सोन्यासारखे दिवस येतील तुझे. ए बायको आतून आवाज देते, म्हणली नाही जमणार हो, खरं सांगू का, त्याने आजपर्यंत जे जे ठरवलंय ना त्यांनी केलंय गड्या. आई तुमचे डोळे लगेच भरून येतात, तुम्ही समोर उभे राहून प्रेम करता बरं का, पण पडद्याच्या मागं उभा राहून करतो ना प्रेम, त्याला बाप म्हणतात. तो पडद्याच्या आड उभा राहतो. आणि खरं सांगू का, बाप पडद्याच्या मागच चांगला वाटतो गड्या. तो जर पडद्याच्या पुढे आला आणि तो हायलाईट झाला ना, त्याचा बाप पण कदाचित तो गमवू शकतो ना. म्हणून बाप हा पडद्याच्या मागं चांगला आहे. लक्ष नाही का? हे नाही नाही तुम्हाला रडता येतं ना, अरे बाई आई तुमच्यापेक्षा जास्त त्याला रडता येतं, पण आयुष्यभर रडत नाही तो. कदाचित एका मिनिटासाठी बाप डोळ्यासमोर उभा राहिला ना, मग ज्याच्या त्याच्या बापासाठी त्याच्या डोळ्यात पाणी येईन गड्या. खरंच आमचा बाप असाच आहे आणि असाच आहे, तो असाच असावा. आता दिवाळी साजरी झाली, आधी प्रत्येकाची दिवाळी साजरी झाली का हो? साहेब? आधी दिवाळी साजरी नाही झाली. आधीची घरं छपराची होती, आता बंगलेत. आठवा ना तुम्ही, हाच गाव, हीच घरं, तीच जागा, ती 2 गुंठे गुंठा जागा आठवा. आणि त्या घराचं आधीचं घर पण आठवा, तिथं छप्पर होतं, वरतून गळत होतं. पण आमच्या म्हाताऱ्याने रात्रभर मांडवी घेऊन बसलं, ए प्लॅस्टिकचं तरट आमच्या अंगावर टाकलं गड्या. अरे एक थेंब लागून दिला नाही. मला खरं सांगा हो, अरे त्यांनी त्याग नाही का केला? मग मला सांगायचं तात्पर्य काय, लक्ष दे नाही का सज्जन हो, ती सगळी झोपडी आज संपलेली आणि तिथं बंगले उभे राहिले असतील. दिवाळीला महाराजजी खऱ्या अर्थानं असा क्षण समोर आला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आता दिवाळी चालू आहे, पण इथले 70% लोक अशी आहेत, त्यांच्या आधीची दिवाळी जर आठवलीत ना मग डोळ्यात पाणी. अशा मोठ्या मोठ्या माळा लावल्या आणि त्या माळातून निघालेले फुसके निघालेले फटाकडे जे बाहेर पडले ना, ते आम्ही वाजवायला गेलो संतोषी महाराज. आणि ते फुसके निघालेले फटाकडे, ज्या वेळेस त्या फटाकड्याला आम्ही हात लावला, आमच्या बापाने एक झापट टाकली आमच्या. इथं बसलेली 70% मुलं अशी आहेत ज्यांनी फुसके निघाले लहानपणी फटाक. काय होतो, काय होतं खऱ्या अर्थाने आधी मोठं वैभव होतं. चला इकडे लक्ष द्या. मला असं वाटतं काय झाले, असंच गणित झाले. विठ्ठल विठ्ठल. हे सांगायचं तात्पर्य असं आहे, बाप म्हणतो ए बाई काळजी करू नको, ह्याच घरात तुला द्यायचं बरं का. ए खरंच कष्ट केलं बरं का त्यांनी, मोठं लग्न केलं लेकीचं. ए आई गुलाबजामचं जेवण होतं लग्नामध्ये, 50,000ची साडी पुरीच्या अंगावर होती. पुरीची नजर भिरभिर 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 करत होती. मैत्रीण म्हणते अरे कशा पायी रडती, फोटो तरी नीट बघ. पोरगी म्हणते काय नाही ग, बाप दिसाना लग्न ठरल्यापासून लई येडा पिसा झालाय, लई लई कष्ट केले त्यांनी आयुष्यभर. ए बाई तू लग्नाकडे लक्ष दे ग, बाप असेलच की इथं कुठं तरी. हळूच पोरगी म्हणते माय अरे बाप दिसत नाही ग. बाई आई म्हणती बाई अरे तुझं लग्न ठरल्यापासून नीट जेवला तरी ग तू.
अरे तू इच्छा दाखवली ना 50,000ची साडी, पुरी 50,000ची साडी तुझ्या अंगावर आहे. लई मोठं लग्न केलंय. त्या कमानीत सगळ्यांच्या सोबत येतो, सगळ्यांच्या हातात हात देतो, कस काय लग्न झालं विचारतो. काही पाहुणा एवढा डांबराटे, तो लग्नाला गेल्या म्हणतो बाजीत मीठ कमी होतं, खायला गेलता वैर तो मीठ कमी होतं. अरे त्याने आयुष्याची शिदोरी वतली तिथं, काही नाही ठेवलं त्यांनी त्याच्याजवळ. पोराचं शिक्षण मोठं होतं, पण लेकीचं लग्न हे जगाच्या पाठीवर ठळक प्रेम आहे लेकीचं आणि बापाचं. हो का, मी एक बाप आहे आणि मला लेक आहे या अनुषंगानं बोलतोय बरं का. मी तुम्हाला बाप मांडत नाही, पण मला तुम्हाला मुऱ्हाळी सांगायचं आहे. मी अगदी 5 ते 7च मिनिटात, 10च मिनिटात पहिल्या चरणावर येणार आहे. एकाच चरणाचा विचार करून खऱ्या अर्थानं थोडं पुढे जाणार आहे. लक्ष देऊन ऐका मला काय सांगायचंय. हृदय भरून आलं. लेकीची नजर मात्र लग्नातून थांबाना बरं का, बापाला शोधायला लागली. ए आयुष्यभर कधीच रडला नाही बरं का, कधीच रडला नाही. बाप साठवितो अश्रू फक्त एका क्षणासाठी. आई जन्मभराची रडतो लेक जाताना सासरी. ज्या दिवशी लेक सासरी निघाली ना गड्या, त्या दिवशी जावयाच्या पाय त्यांनी आधी धरल्यात. जावई बापू काळजाचा तुकडा काढून दिला बरं का. अजून 2 बोटं बी लावली नाहीत. काय चुकलं तर आम्हाला फोन करा. पोरी गेल्यानंतर एक फोन कर बरं का, खुशाली कळव. इथं बसलेल्या सगळ्या लेकींना सॅल्यूट आहे. ए इथं बसलेल्या सगळ्या लेकींना सॅल्यूट आहे गड्या. लई सासूरवास होता तुम्हाला, लई त्रास होता तुम्हाला. सासू तुमची लई भयंकर, सासरा भयंकर, नवरा रागीट. या सगळ्या गोष्टीत तुम्ही संयम लई ठेवला. या रणरागिणींना मानलं पाहिजे. आणि खरं सांगू का, त्या अवस्थेत खऱ्या अर्थानं बापाचा फोन आला, एकट्या रडत होत्या तुम्ही खोलीत बसून, आणि तरी तुम्ही आवाज रोखला, हुंदका रोखला आणि बापाला सांगितलं, बाबा अहो लई सोन्यासारखी माणसं येतो. खरं सांगू का, ज्यांच्या ज्यांच्या